कोल्हापुरातील दत्तगल्ली इथल्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज समाधी मठीत गंध उटी लावण्याचा धार्मिक विधी पार पडला. कोल्हापुरातील श्रीकृष्ण सरस्वती दत्त भक्तांनी या विधीत सहभागी होत उत्सवाचा आनंद आणि दर्शनाचा लाभ घेतला. कोल्हापुरातील श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांचे कोल्हापूरसह राज्यभरात शेकडो भक्त आहेत. या भक्तांच्या वतीनं पापाची तिकटी इथल्या दत्त महाराज गल्लीतील समाधी मठीमध्ये अनेक धार्मिक उपक्रम केले जातात. दत्त महाराज गल्लीतील श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज समाधी मठीत गुढीपाडव्याच्या दिवसापासून दत्त महाराजांच्या पायाला चंदन लेप केला जात होता. मृग नक्षत्रापर्यंत हा लेप लावला जातो. त्याची समाप्ती शुक्रवारी झाली. ही उटी भाविकांना लावण्याची परंपरा आहे. त्यानुसार शुक्रवारी रात्री श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज समाधी मठीमध्ये भाविकांना गंध उटी लावण्यात आली. मंदिरात श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांची आकर्षक पूजाही बांधण्यात आली होती. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांचा नामघोष करत भाविकांनी दर्शनाचा आनंद घेतला. त्यासाठी भक्तांनी मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.